सहज मार्ग किंवा हार्टफुलनेस वे एक अतिशय साधा संदेश देते. अध्यात्मात इतकेही वाहून जाऊ नका की तुम्हाला तुमचे भौतिक जीवन जगणे अशक्य होईल. त्याचप्रमाणे तुम्ही भौतिक जगात इतकेही वाहू नका की ज्यामुळे तुमचे आध्यात्मिक जीवन उद्ध्वस्त किंवा नष्ट होईल. सुमारे 5000 वर्षांपूर्वी एक अत्यंत दुर्दैवी युद्ध सुरू झाले. तो पहिला दिवस होता. युद्धाच्या पहिल्याच दिवशी अर्जुनाच्या मनात गोंधळ माजला होता. त्यामुळे त्याने युद्ध करण्यास नकार दिला. श्रीकृष्णाला जाणवले, युद्धाची जाणीव, जागरूकता व कर्तव्याची भावना जागी करायची असेल तर अर्जुनामध्येच करावी लागेल, कारण फक्त तोच हे समजू शकेल. आपल्यासाठी शिकण्यासारखी व सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ना गीता उपदेश, ना भगवान श्रीकृष्ण हे युद्ध रोखू शकत होते. मग आपण माणसांमध्ये आणि त्यांच्या विचारसरणीमध्ये बदल घडवून आणण्याच्या परमेश्वराच्या क्षमतेबद्दल विचार करत राहतो. पण कोणताही देव कोणत्याही माणसाची मानसिकता बदलू शकत नाही, कारण प्रत्येक माणसामध्ये विरोध करण्यासाठी सुद्धा तोच देव उपस्थित आहे. आपण सहमत असू किंवा नसू, जर तुम्ही अर्जुनासारखे गोंधळलेले असाल तर आपण स्वतः हे मान्य केले पाहिजे की हे प्रभू, मी गोंधळलेलो आहे, मी तुला ओळखत नाही, मी वास्तवापासून इतका दूर गेलो आहे की मी तुला ओळखतही नाही. तेव्हा तुझी कृपा माझ्यात अशी उतरू दे की मला तुझ्या उपस्थितीची किमान एक झलक तरी पाहायला मिळू शकेल. आणि हीच माझ्या मते गीतेची शिकवण आहे की जर आपले अंतःकरण थोडेसे जरी खुले झाले असेल तर आपल्यामध्ये परिवर्तनाची शक्यता आहे. पूज्य बाबूजींच्या शिकवणीमधून आपल्या सर्वांना माहिती आहे, ते म्हणायचे की युद्ध भूमीवर असताना जिथे आधीच शंख फुकून युद्धाची घोषणा केली गेली होती, अशा निर्णायक क्षणी भगवान श्रीकृष्णाला 700 श्लोक आणि 18 अध्यायांचे उपदेश द्यायला वेळ नव्हता. तर असे असताना त्यांनी 700 श्लोक पठण करण्याचा प्रश्नच कुठे उद्भवतो? जरी तुम्ही खूप वेगाने वाचायला सुरुवात केली तरीही तुम्हाला काही तास लागतील. बाबूजी महाराज त्यांच्या सामान्य जाणीवेच्या पलीकडे अतिचेतन स्थितीत भगवान श्रीकृष्णाशी संवाद साधताना म्हणाले, त्या क्षणी माझ्याकडे 6 किंवा 7 श्लोकांपेक्षा जास्त सांगण्यासाठी वेळ नव्हता. अर्जुनाच्या मनातील संभ्रम दूर करण्यासाठी उर्वरित स्थितीचे सार मला प्राणाहुतीच्या स्वरूपात प्रसारित करावे लागले. ज्या पद्धतीने आपण ब्रॉडबँड वापरून काही सेकंदातच संपूर्ण माहिती डाउनलोड करतो, त्याचप्रमाणे संपूर्ण आध्यात्मिक स्थितीच अर्जुनाच्या हृदयात बिंबवली गेली, ज्यामुळे अर्जुनाला युद्धाच्या परिस्थितीची व कर्तव्याची जाणीव झाली आणि तो भानावर आला. हे सारे काही सेकंदांतच घडले. भगवान श्रीकृष्णाकडून अर्जुनाकडे ही प्राणाहुती कशी संप्रेषित झाली आणि त्याच्या मनस्थितीत कसा बदल झाला याचे महर्षी व्यास साक्षी होते. अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात जे संवाद झाले ते त्यांनी श्लोकांच्या रूपात वर्णन केले आणि आपण हे उपदेश प्रवचनरूपी साजरे करत आहोत. आपण युद्ध साजरे करत नाही, तर त्यातील शिकवण साजरी करतो. माझ्या दृष्टीने गीता व गीतेची शिकवण एक प्रकारचे लसीकरणासारखेच आहे. ते प्रतिबंध करते. तुम्ही गीता नीट समजून घेतल्यास ती तुमच्या मनाला समजुतीच्या उच्च स्तरावर नेत मनाला स्थिर करते. ज्याप्रकारे अर्जुनाला महाभारतातील युद्धाला सामोरे जाऊन लढावे लागले, त्याचप्रमाणे ते आपल्याला जीवनाच्या युद्धासाठी तयार करते. आपणही दैनंदिन जीवनात अनेक लढाया लढतो, त्याला सामोरे जातो आणि या लढाईत अर्जुनाप्रमाणे आपणही गोंधळात पडतो, विचलित होतो. अर्जुनाचा गोंधळ आणि सुसंवादी उत्क्रांत मार्गाने जीवन जगताना आपला उडणारा गोंधळ सारखाच आहे. कोणताही मूर्ख पैसे कमवू शकतो, पण आध्यात्मिक संपत्ती मिळवणे ही सर्वस्वी वेगळीच बाब आहे. सहजमार्ग किंवा हार्टफुलनेस वे एक अतिशय साधा संदेश देते. अध्यात्मात इतकेही वाहून जाऊ नका की तुम्हाला तुमचे भौतिक जीवन जगणे अशक्य होईल.
त्याचप्रमाणे तुम्ही भौतिक जगात इतकेही वाहू नका की ज्यामुळे तुमचे आध्यात्मिक जीवन उद्ध्वस्त किंवा नष्ट होईल. पक्षाला उडण्यासाठी दोन पंखांची गरज असते. मानवी आत्म्याचे देखील तसेच आहे. तुम्ही फक्त भिक्षा मागून ध्यान करू शकत नाही. तसेच पूर्ण वेळ फक्त ध्यान करून तुम्ही समाजावर ओझेही बनू शकत नाही. तुम्हाला एक संतुलित, एकात्मिक जीवन जगावे लागेल, जेथे भौतिक आणि आध्यात्मिक जीवन दोन्ही एकत्र होऊन उच्च स्तरावर जाऊ शकते.